Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ राज्य शासनाच्या तीनशे अठ्ठावीस नवीन दारू दुकानांच्या परवान्याच्या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र शासनाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत राज्यात तीनशे अठ्ठावीस नवीन दारू दुकाने उघडण्यास परवाना देण्याचा घेतलेला निर्णय समाजहितास मारक असून तो तातडीने मागे घ्यावा, अन्यथा तीव्र जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यवतमाळ येथील नागरिकांनी दिलाय. या संदर्भात राज्यपाल महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात म्हटले की एकोणीसशे बहात्तर पासून राज्यात नवीन दारू दुकाने उघडण्यास बंदी असताना राज्य सरकार महसूल वाढविण्यासाठी हा चुकीचा निर्णय घेत आहे. राज्यात आधीच वाढलेली गुंडगिरी, अवैध धंदे, वाहनांचे अपघात आणि कौटुंबिक हिंसाचार यासारख्या समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. अशाच परिस्थितीत नवीन दारू दुकाने उघडल्यास या समस्यांमध्ये आणखी वाढ होण्याची भीती आहे. या निवेदनावर दुर्गा परले, संगीता सरोदे, सरला इंगडे आणि अभय भार न्यास यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. राज्य शासनाने जनभावनेचा आदर करून हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी नम्र विनंती निवेदनात करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर पासून दारूच्या नवीन दुकानांना परवानगी जी देण्यात येत होती ती स्थगिती निर्माण केली होती त्या सरकारने, स्थगिती होती. परंतु आश्चर्याची गोष्ट झाली आता नव्याने की दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा की सगळं वातावरण सगळं चिघळलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये बेरोजगार बेरोजगारी वाढलेली आहे, महाराष्ट्रामध्ये महिलांच्या हाताला कामं नाही आहेत, महाराष्ट्रामध्ये घर संसार उद्ध्वस्त होताना दिसत आहे, घरेलू हिंसाचारचे प्रमाण वाढलेले आहे, ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे, युवकांमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढलेले आहे आणि अशामध्ये एक समिती गठीत होते उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या समितीमध्ये दारूच्या नवीन तीनशे अठ्ठावीस नवीन दुकानांना परमिशन देण्याचं ठरतं आहे. हे कुठे संयुक्तिक वाटत नाहीये किंवा ह्या लाडक्या बहिणीच्या हिताची निर्णय हिताचा निर्णय मला दिसत नाही आहे. लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देऊन तुम्ही काय सिद्ध करतात? त्याच लाडक्या बहिणींची घरं उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्ही नव्याने हे षडयंत्र राबवतात. आज जेवढे दुकान आहेत त्याच्या पा त्याच याच्यामुळे कंटाळून गेलेल्या आहेत महिला आणि त्या महिला बिचारा रस्त्यावर येऊन किती आंदोलनं करतात, किती बळी पडून राहिले. घरा घरामध्ये दारू पिऊन नवऱ्यांचे धिंगाणे, मुलाचे धिंगाणे, भावाचे धिंगाणे पाहता पाहता अगदी बाईच्या जीवाच्या नाकी नऊ आलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये परत एकदा जर का तुम्ही असा निर्णय घेत आहे तर हा चुकीचा आहे. महाराष्ट्र खरंच कुणाच्या हिताचा निर्णय घेत आहे? महाराष्ट्र सरकार ही खरंच हे महिलांच्या हिताचा निर्णय घेत आहे का? इथल्या जनतेच्या हिताचा निर्णय घेत आहे का? स्कूल कॉलेजेसच्या अगदी बाजूला बाजूला लागून हे दुकानांची उभारल्या जात आहे. आता तर तीनशे अठ्ठावीस नवीन दुकानांना जर का परमिशन मिळालं तर युपी सारखी जर का परिस्थिती इथे निर्माण होऊ शकते. प्रत्येक शंभर मीटरावर तुम्हाला दारूचं दुकान भेटेल. काय करायचं मग? अशामध्ये कोण लढणार आहेत? जर जेव्हा रक्षकच जेव्हा भक्षक काय म्हणते वाटतोय आणि तसंच दिसत आहे. जे चित्र आहे सध्या महाराष्ट्रामध्ये चालू की महिलांच्या हिताचं तर नाही आहे, रक्षक हा भक्षक बनलेला दिसत आहे. या सरकारकडून आता आम्हाला काही अपेक्षा उरलेल्या नाही. वाटलं होतं की या महिलांच्या हिताचं कुठेतरी हे कर विचार करेल, पण तसं काही दिसत नाहीये. एक मिनिट, आता लवकर जर का लवकरात लवकर ही जी निर्णय शासनाने घेतलेला आहे ह्या मागे घेण्यात यावा, अन्यथा या महाराष्ट्रातील सगळ्या माता भगिनी पेटून उठतील आणि दीड हजार रुपये शासनाच्या तोंडावर मारतील, परंतु आम्हाला दारूचे दुकानं नको, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार, यात काही शंका नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.